थांबवलं पाहिजे. मित्रांनो, आम्ही मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि पवार साहेब यांचं जुनं नातं आहे. 1980 पासून आम्ही पवार साहेबांना विधानसभेमध्ये पाहिलेलं आहे. 80 साली त्या नाशिक जिल्ह्यामध्ये पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली पुरा विरोधी पक्षाचा धुवा उडवला होता आणि पुरेचे पुरे आमदार, 15च्या 15 आमदार पवार साहेबांच्या मताचे, पवार साहेबांच्या आघाडीचे हे निवडून आणण्याचा चमत्कार पवार साहेबांनी त्यावेळेस केला होता. मला वाटतंय एवढा मोठा अनुभव पवार साहेबांच्या पाठीमागे आहे, त्याचं एवढ्या वयामध्ये अत्यंत तरुणाला लाजवेल अशा प्रकारची त्यांची तडप पाहता मला खात्री वाटते या देशामध्ये पुन्हा एकदा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली ह्या बीजेपीला पराभव करणारी आघाडी मिळालेली आहे आणि ती आघाडी यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, आपण अनेक वेळेस पाहतोय, काही वेळेस आपला अंदाज पण चुकतोय. जी माणसं आपण निवडून देतोय ती माणसं हळू दुसऱ्याच्या पंक्तीला निघून जातात आणि म्हणून अत्यंत प्रामाणिक माणसं ह्या लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये गेली पाहिजेत आणि त्याच्यासाठी प्रामाणिक उमेदवार हे आज आपण निर्माण केले पाहिजेत. कोणीतरी येतो, इलेक्शन पुरता लढतो आणि त्याचं काम भागलं तर कोणालाही ज्यांनी निवडून दिलं त्यांना सुद्धा सोडून जातोय. अशा प्रकारचे उमेदवार, विश्वासघातकी उमेदवार हे ठेवता कामा नये हे आम्ही आतापर्यंत सांगतोय. अनेक वेळेस आम्हाला पण निमंत्रण आलं की तुम्ही आमच्या सत्तेमध्ये या, आम्ही कुठं सत्तेमध्ये गेलो नाही, परंतु आज आम्ही कुठेही सत्तेवर नसताना नाशिकच्या शहराची नाकेबंदी आमच्या संघटनेमार्फत आम्ही करू शकतोय, आम्ही मुंबईच्या सरकारला हातरू शकतोय. आणि म्हणून आज आपल्या सबंध लोकांची ताकद जर एकत्र आली, शिवसेना जी उद्धव ठाकरे साहेबांची शिवसेना, पवार साहेबांचा राष्ट्रवादी पक्ष, त्याचबरोबर काँग्रेस पक्ष, या सबंध डाव्या आघाडीमध्ये, आपल्या इंडिया आघाडीमध्ये काम करणारे सगळे पक्ष एकजुटीने आणि अत्यंत प्रामाणिकपणे लढले, या देशामध्ये सत्तांतर झाल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारची मला खात्री वाटते. आणि म्हणून लोकांमध्ये परिचय असलेला, लोकांमध्ये लोकप्रिय असलेला आणि संबंध लढ्यामध्ये पुढाकार घेणारा उमेदवार आपण द्यावा. कुठलाही देतो, कुठल्याही पक्षाचा द्या, आम्हाला असं म्हणायचं नाही की कोणीतरी विशिष्ट माणूस दिला पाहिजे, परंतु जो माणूस आपण देऊ तो जनतेशी एकनिष्ठ राहील, सरकारशी एकनिष्ठ राहील आणि ज्या लोक निवडून देतील त्याला, ज्या कार्यकर्त्यांनी त्याच्यावर विश्वास टाकला आहे त्यांच्याशी निष्ठा राखेल अशा प्रकारचा उमेदवार इथून दिला पाहिजे. त्या उमेदवाराला ही सगळी जनता नक्कीच मदत करेल, त्याला दिल्लीच्या पार्लमेंटमध्ये पाठवेल अशा प्रकारची मला खात्री वाटते आणि एवढीच मी अपेक्षा करतोय आणि माझे दोन शब्द संपवतोय.